समाजासाठी जागरूक माणूस म्हणून काम करायचं असेल किंवा समाजासाठी, देशासाठी काही काम करायचं असेल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या स्मृतीस अभिवादन करत आज संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. सर्वत्र भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसत आहेत. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उद्देशिकेचं वाचन देखील करण्यात येते.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधान दिनानिमित्त आपण बघतोय पुण्यामध्ये सर्वत्र डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या अभिवादन करून सर्वत्र हा दिन साजरा होताना दिसतोय.
असं
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देखील डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि उद्देशिकेचं वाचन देखील करण्यात आलेलं आहे. आता आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल आपण आज संविधान दिनानिमित्त उद्देशिकेचं वाचन देखील केलंय आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या पुतळ्यास अभिवादन केले.
म्हणता म्हणता राज्यघटना निर्माण होऊन या देशामध्ये 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून संविधानाची रचना होत असताना समाजाला एक सर्व धर्मसमभावाला एकत्र घेऊन ही लोकशाही जागृत राहण्याच्या दृष्टिकोनातून हे संविधान निर्माण करण्यात आलेले आहे आणि ती परंपरा आज देखील कुठेही खंडित झालेली नाही आहे. आणि या गोष्टी लक्षात घेत असताना, कारण की आपल्या देशाच्या संविधानाच्या माध्यमातूनच लोकशाही खऱ्या अर्थानं जागृत होण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करत असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी संविधानाचा वाचनाचा कार्यक्रम आदरणीय अजितदादांच्या आदेशानुसार या ठिकाणी होतोय. आणि आम्हाला त्याचा आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेच्या माध्यमातून समाजाच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचा संकल्प आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने करूया. आणि सर्व समाज हा भारतीय लोकशाहीला मानणारा समाज आहे, हा भाव देखील या संविधान वाचनाच्या माध्यमातून निश्चितपणे होईल. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी वंदन करतो. त्यांनी जो वसा दिलेला आहे तो वसा जपण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या आयुष्यामध्ये करू, एवढंच या प्रसंगाच्या निमित्तानं.
आपण बघितलं की सातत्याने महाविकास आघाडी काही दिवस म्हणत होते की संविधान बदलणार, आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, काय सांगाल याविषयी?
एक लक्षात ठेवा, या देशामध्ये कोणीही आलं, कशाही पद्धतीने आलं तर संविधानाला कोणी हात घालू शकत नाही. ते अखंडितपणे ती जी परंपरा आहे संविधानाची ती कोणी मोडीत काढण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला त्या पद्धतीचे फटके राजकीय जीवनामध्ये मिळालेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तो फटका मोठ्या प्रमाणामध्ये, कारण त्यांनी लोकसभेच्या वेळी सर्वसामान्य माणसाची संविधानाच्या माध्यमातून फसवणूक करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याचंच बक्षीस त्यांना या निवडणुकीमध्ये मिळालेले आहे.
तर आपण बघितलं की हे होते राष्ट्रवादी शहर अध्यक्ष दीपक मानकर यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि आताच उद्देशिकेचं वाचन देखील करण्यात आलेलं आहे. काही कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहेत, सर्वजणांनी मिळून आज या उद्देशिकेचं वाचन केलेलं आहे आणि आपली जे काही संविधान आहे ते कुणीही मोडू शकत नाही किंवा कुणीही त्याच्यामध्ये काही बदल करू शकणार नाही, असं देखील शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी सांगितलेलं आहे. संविधानाचं वाचन देखील करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आज त्या अभिवादन करून उद्देशिकेचं वाचन देखील केलेलं आहे. पाठीमागं आपण बघतोय सर्वच जण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करतायत, पुष्पहार अर्पण करून संविधानाचं वाचन करत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतायत आणि हा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. CM news India, Prajakta Bibhe, Nilesh Bibhe, Pune.